तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्या संदर्भात आनंदाची बातमी तुमच्या समोर येणार आहे. लाडक्या बहिणींनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या आता कुठल्याही क्षणी वितरणासंदर्भात घोषणा करतील. काय सविस्तर माहिती आहे समोर फक्त एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होत्या, तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या, तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे या ट्विटरवरून तुम्हाला वितरणासंदर्भात घोषणा करणार असल्याची माहिती समोर येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या हप्त्याला विलंब होण्याचं मेन कारण जे आहे लाडक्या ताईंनो, विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चालू होतं. अधिवेशन आता रविवारच्या दिवसापर्यंत होतं आणि रविवारचा दिवस कालचा होता, त्यामुळे अधिवेशन आता संपलेलं आहे आणि कुठल्याही क्षणी आता महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या ट्विटरवरून तुम्हाला वितरणासंदर्भात घोषणा करतील आणि लगेच तुमच्या वितरणाला सुरुवात होणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, कोण महिला या हप्त्यासाठी पात्र असतील? तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता ज्या महिलांना मिळाला होता त्या सर्वच महिला आता या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि त्यासोबत लाडक्या ताईंनो, अशी सुद्धा माहिती समोर येत आहे की 2 हप्त्याचे पैसे सुद्धा एकत्रित दिले जाऊ शकते. तर त्यासाठी लाडक्या ताईंनो, आज दुपारपर्यंत आपल्याला वाट पाहावं लागणार आहे. मंत्री आदितीताई तटकरे या ट्विटरवरून हप्ता वितरणाची घोषणा करेल की लगेच दुसरा GR सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्यासाठीचा प्रसारित होईल, हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. आणि या संबंधी जशी काही नवीन माहिती येईल, नवीन अपडेट आपल्याकडे येईल, सर्वप्रथम आम्ही तुमच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.